कोल्हापुरातील सानेगुरूजी वसाहत, आपटेनगर या भागातील अनेक ठिकाणचे पथदिवे बंद आहेत. वारंवार पाठपुरावा करूनही महापालिकेकडून पथदिवे बसवले जात नसल्यानं अंधाराचं साम्राज्य होतं. अखेर स्वरराज चॅरिटेबल ट्रस्टनं सुमारे 180 पथदिवे बसवून ऐन दिवाळीत सगळा परिसर उजळवून टाकला. या ट्रस्टनं CCTV यंत्रणाही बसवली असून मोफत रुग्णवाहिका उपलब्ध केल्याचं ट्रस्टचे अध्यक्ष राजू दिंडोर्ले यांनी सांगितलं.
मनसेचे जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक राजू दिंडोर्ले यांनी स्वरराज चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत. तुळजाभवानी कॉलनी, सानेगुरुजी वसाहत, आपटेनगर या परिसरात अनेक पथदिवे बंद अवस्थेत होते, त्यामुळे नागरिकांना त्रास होत होता. अशावेळी स्वरराज ट्रस्टकडून सुमारे 200 पथदिवे बसवण्यात आले. रविवारी सायंकाळी ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते त्याचा शुभारंभ करण्यात आला. तसंच प्रभागात काम करणाऱ्या महापालिकेच्या 30 सफाई कर्मचाऱ्यांना कपडे, दिवाळीचं साहित्य आणि फराळाचं वाटप करण्यात आलं. यापूर्वी स्वरराज ट्रस्टच्या वतीनं सानेगुरुजी वसाहत आणि आपटेनगर परिसरात CCTV बसवले आहेत, तर रुग्णवाहिका सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे ट्रस्टच्या कामाबद्दल नागरिक समाधानी आहेत. यावेळी अरुण हराळे, गणपती भित्तम, शिवाजीराव जाधव, MD Patil, Hemant Gangam, Prashant Chougale, Pandurang Sapate यांच्यासह नागरिक उपस्थित होते.